नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मला अनेक कमेंट्स येतात. त्यातली एक कमेंट अशी होती की करमत नाही आहे, कशातच मन लागत नाही, तर मी काय करू? तुम्हीही यापैकीच असाल तर या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक व्यक्तिगणिक वेगळं होतं, कारण तुम्हाला न करमण्याची जी काही कारणं आहेत ती प्रत्येकाची वेगळी असतीलच. तर आज आपण तेच पाहणार आहोत की काय कारणं असतात आणि त्याच्यावर काय उपाय करता येतो का. तर तुम्ही आत्ता जिथे आहात तिथे जर तुम्हाला करमत नसेल तर त्याच्यामध्ये 4-5 कारणं असतील की ती जागा तुमच्यासाठी नवीन आहे किंवा तिथलं वातावरण तुमच्यासाठी नवीन आहे, तिथलं टेम्परेचर, थंडी, ऊन, पारा जे काही आहे ते तुम्ही आधी राहत असलेल्या जागेपासून खूप वेगळं आहे, किंवा तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथली जी लोकं आहेत ती लोकं तुम्हाला आपली वाटत नाहीत, तुम्हाला परक्यासारखं वाटतं, तुम्हाला आपलेपणाची जाणीव त्याच्यामध्ये जाणवत नाही. त्यामुळेही तिथून मन आपलं उडून जातं आणि आपल्याला करमत नाही. आपल्याला असं वाटतं की नको, मी अशा ठिकाणी जावं जिथे मला करमेल, जिथे मला छान वाटेल. तर ही खूप स्वाभाविक भावना आहे. तुम्हाला करमत नाही ही भावनासुद्धा तेवढीच स्वाभाविक आहे, तितकीच नॅचरल आहे. कारण की असं होऊच शकतं की एखाद्या ठिकाणी आपलं मन लागत नाही, इतरांचं लागतं, आपलं लागत नाही. त्यात तुम्ही स्वतःला खूपच काहीतरी वेगळे आहात, गिल्ट घेण्यात काहीही अर्थ नाही आहे. स्वतःला दोष बिलकुल देऊ नका. हे बघा की काय कारणं आहेत की ज्यामुळे तुम्हाला करमत नाही आहे. खूपदा असं होतं की एकदमच नवीन जागा, नवीन लोक असतील तर आपल्या मेंदूला जी एक कम्फर्टची सवय झालेली असते त्यापेक्षा वेगळं वातावरण तिथे असतं. आपल्या सवयीच्या वातावरणापेक्षा वेगळं जरी असलं तरी आपला मेंदू आपल्याला रेजिस्ट करतो आणि त्या मेंदूच्या रेझिस्टन्समुळे आपल्याला तिथे नको नकोसं होत राहतं. तर आपण हे पाहिलं पाहिजे की काय होतं आहे. आणि जर तुम्हाला तिथे राहणं कंपल्शन असेल बाय चॉईस, म्हणजे तुम्ही एखादं शिक्षण घेण्यासाठी एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं असेल किंवा एखादी रूम घेतली असेल आणि रूम पार्टनरसोबत तुम्ही राहत असाल किंवा अजून वेगळी काही कारणं असतील की जी तुम्ही निवडलेली आहेत आणि तुम्हाला ते करायचं आहे, तर सुरुवातीचे दिवस गेले तर तुम्हाला हळूहळू करमायला लागेल. काही वेळेला तुम्हाला न करमण्यामागे हेही कारण असेल की तुमच्या पर्सनल आयुष्यामध्ये खूप काहीतरी चाललेलं आहे जे तुम्ही इतर कोणालाही नाही सांगू शकत. तुम्हाला एकटं वाटतंय, तुमच्यासोबत कोणीतरी नाही आहे किंवा कोणाशी तरी खूप भयंकर वाद होऊन कोणीतरी तुटलं आहे, कोणाशी तरी नातं तुमचं संपलं आहे, कोणाशी तरी मैत्री तुमची संपली आहे. आणि त्यानंतर जो एक काळ येतो हे असं झाल्याच्या नंतरचा, तो पण एक खूप डेंजर काळ असतो आणि त्या काळातही काहीही कुठेही लक्ष लागत नाही, करमत नाही आणि या आयुष्याविषयी बेसिक प्रश्न निर्माण व्हायला लागतात की कशासाठी असतं आयुष्य, का जगायचं असतं, कसं जगणार आपण, हे सगळं होणं हेही खूपच स्वाभाविक आहे आणि विश्वास ठेवा, बरेच लोक यातून गेलेले, मी सुद्धा ह्यातून गेलेली आहे आणि मला माहिती आहे, जेव्हा दिवस निघून जातात, जेव्हा त्या घटनेला वर्ष 2 वर्ष होतात, तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, आपण किती सिरियस झालो होतो त्या गोष्टीसंबंधी, आपल्याला किती हे वाटत होतं आणि आता आपण किती छान राहतोय, व्यवस्थित राहतोय, आपलं आयुष्य नीट चाललेलं आहे. तर सगळं काही सुधारणार आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल ह्याची चिंता करू नका की आयुष्य वाईट असेल का किंवा काय होईल आयुष्यामध्ये. फक्त तो जो काळ आहे, जो डेंजर काळ आहे, जो फारच त्रासाचा काळ आहे, त्या काळामध्ये आपला वेळ घालवायचा प्रयत्न करणे, मित्रमैत्रिणींना भेटणे, बोलणे किंवा अजून आवडीची काही कामं हे आपण करायचा प्रयत्न करू शकतो. दुसरं एक कारण असू शकतं न करमण्यामागे, ते म्हणजे तुमची हेल्थ. अनेक लोकांना हेल्थचे बरेच प्रॉब्लेम्स असतात, खूप गोष्टी करायला रेस्ट्रिक्शन्स येतात, काही करता येत नाही, मोकळं फिरता येत नाही किंवा इतर अनेक कारणं असू शकतात. तर त्यावेळेलाही असं होतं की करमत नाही, मग नको वाटतं. तर त्यासाठी तुम्हाला हेच बघावं लागेल की तुमच्या हेल्थकडे लक्ष देणे. आणि फक्त हेल्थ असंच नाही, खरं म्हणजे ह्याचं जे बेसिक आहे, आपल्याला त्याच ठिकाणी करमतं जिथं आपल्याला छान वाटतं, आपल्याला आपल्या प्रेमाचे लोक असतात, आपल्याला प्रेमाने बोललं जातं, आपल्याला विचारपूस केली जाते, त्या ठिकाणी आपल्याला करमतं. त्यामुळे प्रयत्न करा की असे लोकं तुमच्या आजूबाजूला असतील. लोकांशी तुम्ही मैत्री केली नसेल तर मैत्री करा, फ्रेंडशिप वाढवा, अनेक लोकांशी बोला, कनेक्शन्स बनवा. गरजेचं नसतं की तुमचे लहानपणी सगळे मित्रमैत्रिणी होतील, तुमची कोणाशीही मैत्री आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर होऊ शकते. आणि हे तर प्रूव्ह झालेलंच आहे की ज्या लोकांना बरेच मित्रमैत्रिणी असतात ते लोकं आनंदी राहतात, कारण की त्यांना देवाणघेवाण करायला कोणीतरी असतं विचारणारं. म्हणजे मी हे म्हणत नाही की तुम्हाला फक्त पार्टनर, तुमचा नवरा किंवा बायको, ते सोडूनही तुमचे जे अजून मित्रमैत्रिणी असतात ते असणं आणि त्यांचा खांदा सपोर्ट असणं ही पण एक आपल्या आयुष्याला उभारी देणारी गोष्ट असते. कधी कधी न करमणं हे खूप छोट्या काळासाठी असतं, तेव्हा त्या पिरियडपुरतं काहीतरी छान आपल्या आवडीचा एखादा सिनेमा पाहणं, सिरियल पाहणं, काहीतरी कॉमेडी पाहणं किंवा आपल्या जवळच्या मैत्रिणीला फोन करणं, मित्राला फोन करणं, त्यांच्याशी बोलणं, ज्यांच्याशी तुम्ही खूप दिवस झाले बोलला नाही आहात, तुम्हाला माहिती आहे की यांच्याशी बोलल्याच्या नंतर आपल्याला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, त्यांना फोन करा, त्यांना बोला. त्यांनी तुम्हाला न करमण्याची ही जी काही फिलिंग आहे ती कमी होईल. कारण न करमणं हे काही डिप्रेशन नाही आहे, ही एक टेम्पररी फिलिंग असते, ती कमी काळासाठी तुमच्यासोबत असते आणि तो काळ गेला की ती फिलिंग पण निघून जाते. तर हे आहे. दुसरं म्हणजे काही सोशल मीडियावर तुम्ही जे बघता, तुम्ही अनेक तुमचे मित्रमैत्रिणी खूप काहीतरी अचीव करता हे बघता आणि त्यातनं तुम्हाला सोशल अँझायटी येऊ शकते. तुम्हाला स्वतःविषयी वाईट वाटू शकतं की अरे मी काहीच करत नाही आणि हे बघा माझ्या लोकांनी काय काय केलेलं आहे. तर असं कुणाचंही प्रेशर घेऊ नका. तुमचं जे आयुष्य आहे ते तुमच्या तुमच्यापुरतं बेस्ट आहे आणि त्यात अजून बेस्ट करण्याचा प्रयत्न आपण करत राहणे हेच आपल्या हातात आहे.
तर हे आहे, तुम्हाला करमत नसेल तर थोडक्यात तुम्हाला कळलं असेल काय, मित्रमैत्रिणींशी बोला, कनेक्शन्स वाढवा, फ्रेंडशिप करा, बाहेर जाऊन यायचा प्रयत्न करा, खेळा, नवीन काहीतरी शिकायचा प्रयत्न करा, नवीनच एखादी गोष्ट जी तुम्ही कधीच केलेली नाही आहे ती करून पहा. त्यामुळे आपला मेंदू हलका होतो, ताजातवाना होतो, त्याला सगळं तर अरे वा मी हे करू शकते, इतकं वेगळं काहीतरी. तर ही एक गोष्ट खूप मनाला उभारी देणारी असते. आणि स्वतःचा सेल्फ टॉक हा खूप पॉझिटिव्ह ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि आपलं चांगलं होणार आहे असं स्वतःला कायम सांगण्याचा प्रयत्न करत राहा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमची परिस्थिती यापेक्षाही बेकार आहे तर मी म्हणेन की एखाद्या सायकोलॉजिस्टला नक्की भेटा आणि त्यांना ही सगळी परिस्थिती समजावून सांगा. आत्ता आपण इथे थांबूया. Thank you so much. तुम्हाला काय वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा.